नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज हरतालिकेचा उपवास आहे, तर उपवासाची तयारी वगैरे झालेली आहे. सकाळी लवकर उठून हरतालिकेची पूजा मांडली आणि त्यानंतर सुरू झालं आमचं गणपतीचं डेकोरेशन. हे बघू शकता तुम्ही, मला बॅक कॅमेरे हे बघा, गणपतीचं डेकोरेशन चालू आहे आणि त्यासाठी चाललेला हा सगळा पसारा, कोणत्या माळा काय काय बघू शकताय तुम्ही. आणि सगळ्यात जास्त त्रास झाला तो मांजराच्या पिल्लांमुळं. खूप खूप त्रास दिला त्यांनी. एक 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 सामान सगळं उचकटत होते. हे त्यांनी सगळा पसारा करून गेलेत, माळा विस्कडलेत आणि हे असं पसारा करून गेलेत बघा एवढा. आता हे सगळं मला आवरायचंय आणि डेकोरेशन कसं झालं हे तुम्हाला दाखवणारच आहे मी. अशी पूजा झालेली आहे माझी, बघू शकता तुम्ही. देवांची पूजा, हरतालिकेची पूजा हे झालेली आहे. पूजा मांडूनच मी तयारीला लागले होते गणपती डेकोरेशनच्या. तर आज माझा उपवास आहे, तुमचा पण आहे ना मैत्रिणी उपवास? चला मग तुम्हाला दाखवते गणपतीचं डेकोरेशन कसं झालंय. अर्धी तयारी झालेली आहे, तर आता पुढची तयारी करायची आहे. हा सगळा जो पसारा केलाय तो सगळा पसारा आवरायचा आहे, जे लागत नाही ते सगळं ठेवून द्यायचंय. हे माझं काम आहे आणि विकीचं काम हे पन्नास मला वाटते सत्तर ऐंशी टक्के काम झालेलं आहे त्याचं डेकोरेशनचं. तर आता तुम्हाला दाखवते डेकोरेशन कसं झालंय आमचं. डेकोरेशन झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. कसं वाटतंय डेकोरेशन सांगा कमेंटमध्ये पटापट. हा पसारा सगळा आवरायचा राहिलेला आहे, आणखी एवढं सगळं आवरायचंय. ह्या माळा वगैरे भरपूर भरपूर पसारा पडलेला आहे. हा विकीने सगळा पसारा केलेला आहे. आता त्याचं काम झालेलं आहे, त्यामुळे तो उठून आता निघेल त्याच्या कामाला. आणि इथलं सगळं डेकोरेशनची तयारी मला वाटते सत्तर टक्के झालेली आहे, बाकी सगळं करायचं. आतमध्ये पण बघा तो किती सुंदर असं झालेलं आहे सगळं डेकोरेशन. हे वरती छताचं मला खूप आवडलं. हे कालच आणलं होतं मी, कालच्या ब्लॉगला टाकलं नव्हतं. बघू शकता तुम्ही किती सुंदर कपडा दिसतोय. त्याच्यावरती लाइटिंगच्या माळा सोडायच्यात फक्त. आणि फायनली मग तो लुक तुम्हाला दाखवल मी संध्याकाळी. तर कसं झालं मैत्रिणींनो डेकोरेशन सांगा पटापट. एवढं काय जास्त जमत नाही, पण तरी पण प्रयत्न केलाय बघा. गणपती बाप्पा आल्यानंतर आणखी छान प्रसन्न वाटणार आहे.
माझी साडी कशी दिसते मैत्रिणी? आपल्या नंदिनी क्रिएशन मधली साडी आहे. खूप स्वस्त आणि मस्त साडी आहे आणि वापरायला पण एकदम मस्त आहे. त्याच्यावरचा ब्लाऊज स्टिच झाल्यानंतर मी ही साडी वेअर केलेली आहे. कशी वाटते मैत्रिणी साडी? जर आवडली असेल तर माझ्या नंदिनी क्रिएशन चॅनलवरती जाऊन ही साडी बुक करू शकता तुम्ही. खूप छान आणि सॉफ्ट असा लिनन कॉटनमध्ये कपडा आहे. मी दिवसभर वेअर केलेली आहे साडी. सणासुदीला कसं आपल्याला अशा साड्या लागतात. तर आवडली असेल तर नक्की बुक करा आणि माझ्या व्हॉट्सअप नंबरला हाय म्हणून मेसेज केला तर तुमची साडी बुक होऊन जाईल. तर आता तुम्हाला गणपतीचं डेकोरेशन पहिलं दाखवते आणि एक चेहरा दाखवते तुम्हाला डेकोरेशनचा, खूप वैतागलेला चेहरा. विकी बघू <laughs> दाखव की.
करतात हे.
अगं रुकी, तिथं गणपती बसणार आहे. रुकू रुकू,
नाही, ते स्वतः जाऊन स्वतःच्या डोळ्याने तपासणी करतात. दरवर्षीप्रमाणे जास्त आहे. थोड्या वेळात ते रिपोर्ट बाहेर येईल की इथं गणपती बसवताना काय काय काळजी घ्यायची. अजून
आवडलं का रुकू राणी? रुकू, डेकोरेशन आवडलं का?
अधिकाऱ्यांना काय नाश्ता पाणी पाहिजे का? तपासणी अधिकाऱ्यांना काय नाश्ता पाणी द्यायचं आहे का? झाला वाटतं तपास पूर्ण.
<laughs> चांगलं झालंय का विचारा तिला, विचारा चांगलं झालंय का डेकोरेशन?
आता गणपती बसू शकतोय का आपण? डेकोरेशन चांगलं झालंय का? हम्म
रुकू राणी
काल तपासच चालू आहे. झाला रिपोर्ट ओके, आपण गणपती बसू शकतोय.
हम्म बसू शकतोय.
हा, हे काय झालं आता ओके.
हम्म ओके ना, सगळं हलवून बिलवून बघितलंय डेकोरेशन.
सगळं सगळं चेक करून झालंय ना आपण? झालेलं आहे.
चला, रुकू राणीने रिपोर्ट पाठवलेला आहे पप्पाकडं. तर डेकोरेशन ओके मध्ये झालेलं आहे. कसं झालंय सांगा पटापट. डेकोरेशन मस्त झालंय, फक्त लाईट बंद करून ठेवावी लागते ती आली की.
लाईट.
गणपती बाप्पा मोरया. कसा आहे आमचा गणपती? <laughs>
उंदीर.
उंदीर मामा आहे काय? उंदीर मामा बसलाय का? हो. <laughs>
उंदीर मामा.
टुकू मामा, अरे तुझ्यासाठी डेकोरेशन आहे का? कुणासाठी आहे? हा, इथं पाटावर बस की, इथं पाटावर बस. बसतो का? बसतो का?
हे इकडची, हे.
ए, तू उठवलं ना त्याला म्हणून तसं झालंय, म्हणून तो इथं गणपतीपाशी येऊन बसलाय.
लाइटिंग करायची का?
तर फायनली हे आमचं डेकोरेशन झालेलं आहे.
लाइटिंग लावायची?
आता टुकू शेट पण बसलेत बघा डेकोरेशनमध्ये. कसं वाटलं डेकोरेशन सांगा नक्की कमेंटमध्ये मैत्रिणींनो. आणि जर माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. एकदम स्वस्तात मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे. तर श्री स्वामी समर्थ आणि.